नमस्कार मैत्रिणींनो, तर सध्या श्रावण चालू असल्यामुळे गृहिणींना रोजचाच असा प्रश्न पडलेला असतो की भाजी काय बनवायची. तर अशी जर का तुम्ही अशा पद्धतीची जर का रेसिपी एकदा बनवाल तर तुम्ही नेहमीच रेसिपी जी आहे ती जेवताना तोंडी लावण्यासाठी नक्कीच बनवाल. साधं वरण भात जरी असलं तरी पण त्यासोबत ही अशी जर का तुम्ही मिरची आणि वांग्याची जर का तुम्ही अशी पद्धतीची तोंडी लावण्यासाठी भाजी बनवली तर तुम्हाला बाकी कुठल्याही भाजीची आवश्यकता पडणार नाही आणि जेवणारासुद्धा अगदी खुश होऊन जाईल. तर अगदी चमचमीत अशी आणि जास्तीत जास्त तिखट खाणाऱ्या लोकांसाठी ही अतिशय उत्तम अशी ही मिरचीची अशी रेसिपी आहे. तर तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खूप छान लागते. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, कट करून घेतलेले आहेत. एका मिरचीचे 3 ते 4 तुकडे असे करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी वांगं त्यामध्ये टाकून घेणार आहे. तर वांग्यामुळे मिरचीचा जो तिखटपणा असतो तो कमी होऊन जातो. तर इथे वांगंसुद्धा मी इथे अगदी लहान आकारामध्ये कापून घेतलेलं आहे. तर इथे वांगं जे आहे ते काळं पडू नये त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते वांगं जे आहे ते इथे मी त्या बाउलमध्ये आता टाकून घेणार आहे, जेणेकरून वांगे जे आहे ते काळं नाही पडलं पाहिजे यासाठी. त्यानंतर इथे मी टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो आहे तर तोसुद्धा लहान आकारामध्ये इथे मी कापून घेणार आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि जेवणाची लज्जत वाढवणारी अशी ही रेसिपी आहे. त्यानंतर इथे टोमॅटोसुद्धा इथे कापून झालेला आहे. तर इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर लसूण जो आहे तो खलबत्त्यामध्ये अगदी जास्त बारीक असं न करता जाडसरच असं त्याचं ठेचून घ्यायचं आहे लसूण जे आहे तो. त्यानंतर इथे मी अर्धा कांदासुद्धा घेतलेला आहे. तर तुम्हाला या मिरची आणि वांग्यामध्ये जर का ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही कांदासुद्धा जास्त टाकू शकता, टोमॅटोसुद्धा जास्तचा घेऊ शकता. तर इथे मी अर्धा टोमॅटो आणि अर्धा कांदा घेतलेला आहे ग्रेव्हीसाठी. त्यानंतर यामध्ये आता आपण एका टोपामध्ये कढईमध्ये इथे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मिरची टाकून घ्यायची आहे. तर इथे मिरची जी आहे ती अगोदर तेलावर चांगली अशी परतवून घ्यायची आहे. सर्व साहित्य एकदाच न टाकता हळूहळू एक एक साहित्य करून इथे टाकायचं आहे, कारण मिरचीसुद्धा चांगली अशी शिजली पाहिजे, मिरची कच्ची राहता कामा नये. तर इथे मिरची शिजल्यानंतर चांगली अशी परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण वांगं टाकून घेतलेलं आहे. तर वांग्याचे जे आहेत अगदी लहान आकाराने असे वांगा जे आहे लहान आकारामध्ये असा कापून घ्यायचा आहे, जेणेकरून शिजला जावा. जर का तुम्ही मोठ्या आकाराने कापाल तर वांगं शिजताना वेळ जाईल आणि टोमॅटो किंवा लसूण असतो तो जास्त असा करपवून जाईल, त्यामुळे लहान आकारामध्येच वांगं जो आहे तो कापून घ्यायचा आहे. तर इथे वांगंसुद्धा चांगलं असं परतवून झालेलं आहे. तर इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे कलरसाठी इथे हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी लसूण ठेचलेला लसूण टाकायचा आहे. तर लसणाची बारीक पेस्ट न करता इथे जाडसरच ठेवायचं आहे, जेणेकरून जेवणाच्या घासामध्ये प्रत्येक घासामध्ये लसणाचा जो फ्लेवर आहे तो आला पाहिजे. अशा पद्धतीने लसूण जे आहे तो ठेचून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये सर्व शिजल्यानंतर इथे टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा चांगला असा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण पाणी न टाकता इथे ताटावर पाणी ठेवून इथे वाफवून घेणार आहोत. तर वर जो आपण ताटावर जो पाणी ठेवणार आहोत त्या पाण्यानेच इथे वाफवून घ्यायचं आहे. तर इथे जे आपण मिरची आणि वांगं जे शिजवतो त्यामध्ये पाणी टाकायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी शिजत आलेलं आहे. तर इथे पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि वर पाणी ठेवून देणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे मिरची आणि वांगं जे आहे त्याला अगदी पाणी असं सुटलेलं आहे. तर इथे चांगलं असं सुकून घ्यायचं आहे पाणी जे आहे ते. तर इथे वाफेच्या पाण्यावरच इथे मिरची आणि वांगं जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर अगदी सहज सोपे आणि चवीला अतिशय भन्नाट अशी ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. तोंडाची चव वाढवणारा अशी ही रेसिपी आहे. तर एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. बाय.